सर्वांना जय बाबाजी. सध्याच्या या कलियुगामध्ये महाभयंकर अशा आसुरी शक्तींपासून, अवेळी मृत्यूपासून आपल्याला सुरक्षित राहायचे असेल तर जगद्गुरू जनार्दन स्वामींनी आपल्याला अमृतरूपी मंत्रांचे सुरक्षा कवच म्हणजेच विधीचे वरदान दिलेले आहे. जो घेईल माझी विधी त्याची जाईल आधी व्याधी, ज्याच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यवान. या परमपूज्य बाबाजींच्या वाक्यांवर विश्वास ठेवून लाखो भक्त आपल्या जीवनाला आनंदी बनवत आहेत व यासाठीच परमपूज्य विद्यमान बाबाजींनी संपूर्ण जय बाबाजी भक्त परिवाराला 1,11,11,111 इतके विधिपाठ करण्याचे आवाहन केले आहे. हजारो भक्त नित्यनेमाने हे विधिपाठ करत आहेत. आपण हा विधिपाठ परमपूज्य बाबाजींच्या आश्रमात किंवा आपल्या घराजवळील मंदिरामध्ये करू शकता. या विधिपाठांची नोंद देखील आपण मात्र ठेवावी. ग्रुपला एकत्रित करून सामूहिक विधिपाठ मंदिरांमध्ये घेण्याचा प्रयत्न करावा व एकूण विधिपाठ जर 500च्या वर झाल्यास त्याचा रिपोर्ट श्री जनार्दन भाऊ लोळे यांच्या मोबाईलवर व्हॉट्सॲपद्वारे कळवावे, जेणेकरून प्रत्येक विधिपाठाची नोंद एका ठिकाणी होईल व आपल्याला आपल्या उद्दिष्टपूर्तीची गती किती आहे याचा अंदाज येईल. विधिपाठाच्या रिपोर्टमध्ये तारीख, वेळ, ठिकाण, सर्व भक्तांची नावे आणि प्रत्येक भक्ताने केलेले विधिपाठ संख्या इतकं रिपोर्ट द्यावा ही विनंती. जय बाबाजी.